नमस्कार, आज आपण सब्जेक्ट कोड 101 बाल्यावस्था आणि वृद्धी अवस्था याचे आपण काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर बघणार आहोत. 101चे नोट्स तुम्ही या क्वेश्चन पेपरचे स्क्रीनशॉट घेऊन शकता. पहिला प्रश्न बघूया. वाढ आणि विकासाच्या अवस्था लिहून त्याचे शैक्षणिक महत्त्व लिहा. यासाठी आपल्याला सगळ्यात पहिले वाढीचा अर्थ आणि विकासाचा अर्थ माहिती असला पाहिजे. वाढीचा अर्थ, वाढ म्हणजे एखाद्या घटकाची परिणामकारकता व मोजता येईल असा बदल होय. वाढ ही मोजता येण्यासारखी प्रक्रिया आहे. ही वाढ संख्यात्मक असते, त्याचबरोबर ती विशिष्ट कालावधीपर्यंत मर्यादित असते. व्यक्तीची उंची, आकारमान, वजन यांचा समावेश वाढीमध्ये होतो, कारण हे सेंटीमीटर, किलोग्राममध्ये मोजता येते. शारीरिक वाढीमध्ये हृदयाचे आकारमान आणि वजन वाढते, तसेच हाडांची लांबी आणि वजन वाढते. या सर्व गोष्टींचा समावेश वाढीमध्ये होतो. वाढ ही मूर्त बाब असून ती दिसून येते, म्हणजेच विद्यार्थ्याची उंची वाढली की नाही ते आपल्याला दिसून येते. विकासाचा अर्थ, ज्याप्रमाणे गर्भधारणेपासून वाढीला आरंभ होतो त्याचप्रमाणे बालकाच्या शारीरिक, भावनिक, मानसिक विकासाला प्रारंभ होतो आणि जन्मानंतर सामाजिक व नैतिक विकासाला सुरुवात होते. प्रक्रिया आणि अनुभवाच्या परिणामाने घडून येणारे क्रमबद्ध आणि पूर्वकथायोग्य प्रगतशील बदलाच्या सुनिश्चित आकृतीबद्धाला विकास म्हटले जाते. नवीन क्षमता व गुणवैशिष्ट्यांचा अंतर्भाव ज्यात होतो अशा परिवर्तनाला विकास असे म्हणतात. वाढ आणि विकासाच्या अवस्था किंवा टप्पे. वाढ आणि विकासाच्या अवस्थांचे दोन अवस्थांमध्ये वर्गीकरण केले जाते. पुढील मुद्द्यांच्या आधारे त्याचा आढावा घेता येईल. पहिला आहे जन्मपूर्व अवस्था. जन्मपूर्व अवस्था ही साधारणपणे 250 ते 300 दिवसांची असते. यात तीन उपावस्थांचा समावेश होतो. पहिला आहे जननावस्था, 0 ते 2 आठवडे. दुसरा आहे गर्भावस्था, 2 ते 10 आठवडे. तिसरा आहे भ्रूणावस्था, 10 आठवडे ते जन्मापर्यंत. या तीन अवस्थांचा समावेश होतो. याचा साधारणतः काळ वरीलप्रमाणे असतो. या अवस्थेमध्ये बालकांची वाढ व विकास होत असतो. या विकास अवस्थेमध्ये बालकांवर ज्याप्रमाणे अनुवंशाचे परिणाम होतात त्याचप्रमाणे आंतरबाह्य परिस्थितीचा परिणाम या अवस्थेत बालकावर होतो. जर बालकाची आई अशक्त, आर्थिक, शारीरिक व मानसिकदृष्ट्या तणावग्रस्त असेल तर त्याचा परिणाम बालकाच्या वाढीवर व विकासावर होतो. गर्भवती स्त्री जेवढी शांत, समाधानी, तणावमुक्त असेल व विविध समतोल आहार सेवन करत असेल तर बालकाचा विकास योग्य प्रकारे होतो.
दुसरं आहे जन्मोत्तर अवस्था. जन्मोत्तर काळात व्यक्तीची वाढ आणि विकास पुढील अवस्थांद्वारे होत असते. पहिला आहे शैशवावस्था. जन्मोत्तर अवस्थेमध्ये सर्वप्रथम बालकाला या अवस्थेमधून जावे लागते. ही अवस्था जन्मापासून ते 5 वर्षापर्यंत गणली जाते. जन्मपूर्व अवस्थेत बालक पूर्णपणे आईवर अवलंबून असते. जन्मानंतर मात्र बालकाच्या विविध शारीरिक क्रिया या स्वतंत्र होतात. या अवस्थेमध्ये बालकाच्या शारीरिक, मानसिक, भावनिक, सामाजिक विकासास सुरुवात होते. त्याचा परिणाम म्हणून बालक प्रकाश, ध्वनी, तापमान, क्लेश या बाह्य चेतकांना प्रतिसाद देत व आवाज, प्रकाश, ध्वनीच्या दिशेने ते आपल्या अवयवांची हालचाल करते. या काळात बालकांमध्ये विविध गोष्टींची जाणीव निर्माण होण्यास सुरुवात होते. दुसरं आहे किशोर अवस्था. बालकाची शैशवावस्था संपल्यानंतर किशोरावस्थेला सुरुवात होते. या अवस्थेची वयोमर्यादा 6 ते 12 इतकी असते. या अवस्थेमध्ये शारीरिक विकास हा शैशवावस्थेच्या तुलनेत कमी प्रमाणात होतो. या काळात बालकाच्या औपचारिक शिक्षणास व सामाजिकरणास सुरुवात होते. प्राथमिक शालेय शिक्षणामुळे बालकाच्या अभिवृद्धी, वर्तन, विविध जीवनमूल्ये यामध्ये मोठ्या प्रमाणात फरक पडतो. किशोरावस्थेमध्ये वय वर्ष 9 ते 12 ही उत्तर किशोरावस्था मानली जाते. या काळात बालकाच्या मेंदूचा 85% विकास झालेला असतो. त्याचबरोबर बालक विविध मूलतत्वे अभ्यास व जीवन जगण्याच्या योग्य पद्धतीला आत्मसात करत असतो. तिसरं आहे कुमारावस्था. किशोरावस्था संपल्यानंतर कुमारावस्थेला सुरुवात होते. या अवस्थेचा कालखंड 13 ते 19 वर्षाचा मानला जातो. बालकाच्या जीवनातील सर्वात महत्त्वपूर्ण टप्पा किंवा अवस्था म्हणून ही कुमारावस्था ओळखली जाते. या कुमारावस्था त्याचबरोबर त्याला पौगंड अवस्था असे म्हटले जाते. म्हणूनच बालकाची अवस्था दिवस तुझे फुलायचे झोपाळ्या वाचून झुलायचे या काव्याप्रमाणे असते. अडोलसन्स या शब्दाचा अर्थ वाढणे असा होतो. या अर्थाप्रमाणे कुमारावस्थामध्ये बालकाची शारीरिक, मानसिक, बौद्धिक विकास मोठ्या प्रमाणात होतो. या काळात हा काळ यौवनांचा मानला जातो. या काळात मुले आणि मुलींमध्ये विविध प्रकारची स्थित्यंतरे फार जलद गतीने घडून येतात. कुमारावस्थेमध्ये पूर्व कुमारावस्था 13 ते 15 वर्ष आणि पौगंडावस्था 15 ते 19 असे दोन भाग असतात. ही अवस्था मानसिक वादळाची व भावनिक तणावाची मानली जाते. या अवस्थेमध्ये मुले मुली हे एकमेकांकडे आकर्षले जातात. त्याचबरोबर या वयात सत्य, आदर्श यामध्ये मोठ्या प्रमाणात ओढाताण होते.
चौथा आहे प्रौढावस्था. कुमारा अवस्थानंतर प्रौढावस्था येते. या काळात व्यक्तीला सर्वांगीण अनुभव मिळत असतात. त्यामुळे व्यक्ती वैचारिक होते, जीवनविषयी गंभीर विचार करत असतो. मानवी पिढीमध्ये सातत्य राखण्याचे कार्य या काळात व्यक्ती करत असते. या अवस्थेची कालमर्यादा 20 ते 60 वर्ष इतकी आहे. या अवस्थेमध्ये व्यक्तीचा सर्वांगीण विकास झालेला असतो. पाचवा आहे वार्धक्य अवस्था. प्रौढावस्था संपल्यानंतर वार्धक्य अवस्था येते. याचा कालखंड वयाच्या 60 वर्षानंतरचा काळ असतो. या काळात व्यक्तीच्या विविध क्षमतांचा, शारीरिक कौशल्यांचा व विविध क्षमतांचा ऱ्हास होत जातो. किशोरावस्थेचे शैक्षणिक महत्त्व. पूर्व किशोर अवस्थेमध्ये शालेय जीवनास प्रारंभ झाल्यामुळे उत्तर किशोरावस्थेमध्ये मुलांमध्ये विविध स्वरूपाची प्रगती होत जाते. उत्तर किशोरावस्थेमधील काळ हा संस्कार करण्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा असतो. या वयात मुलाला शिकवत असताना सोपी भाषा उपयोगात आणावी लागते. या काळात मुलांना संगीत, गाणे, नृत्य, गायन या गोष्टी आवड असते. त्यामुळे कविता, गाणे या विद्यार्थ्यांना संगीताचा आधार घेऊन शिकवाव्यात. तसेच या वयोगटातील मुलांना धाडसी कथा, शौर्यकथा, दंतकथा अशा गोष्टी या जास्त आवडत असल्यामुळे त्यांना तशा गोष्टी सांगाव्यात अथवा गोष्टीचे पुस्तक घ्यावे. या काळात मुलांचे मन चंचल असल्यामुळे त्यांना कृतीतून शिक्षण घ्यावे व त्यांच्या विविध क्षमता विकास घडवून आणावा. या वयात मुले गटाने राहतात. समाजातील कोणत्याही प्रकारचा भेदभाव मानत नाहीत. असे संस्कार विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्यासाठी त्यांना एकत्र बसून अथवा गटागटाने बसून विविध कार्य करण्यास सांगावे. या काळात मुलांच्या वाचन, लेखन, भाषण, संवाद या गोष्टींचा विकास घडवून आणि त्यांच्या विविध वैज्ञानिक साहित्य पुरवून मुलांमध्ये वैज्ञानिक वृत्ती व चिकित्सा निर्माण करावी. उत्तर किशोरावस्थेमध्ये विविध स्वरूपाचे बदल मुलांमध्ये घडून येतात. यात सामाजिक, मानसिक, भावनिक आणि शारीरिक विकासाचा समावेश होतो. या काळात मुलांच्या सामाजिकरणाला व शालेय जीवनाला सुरुवात होते. या अवस्थेमध्ये बालक अधिक संवेदनशील असल्यामुळे त्यावर केलेले संस्कार रुजत असतात. याच काळात मुलांमध्ये सहकार्याची भावना वाढीस लागते आणि नेतृत्वाचा गुण विकास घडून येतो. या अवस्थेमध्ये विद्यार्थ्यांच्या भावनिक, सामाजिक, शारीरिक, मानसिक विकास योग्य दिशेने होण्यासाठी मुलांना शिक्षण देण्याची आवश्यकता आहे. कुमारावस्थाचे शैक्षणिक महत्त्व. कौमार्य अवस्थेमध्ये मोठ्या प्रमाणात शारीरिक बदल होत असल्यामुळे त्याचा प्रभाव मानसिक, भावनिक विकासावर अधिक प्रमाणात पडतो. परिणामी तरुण तरुणीच्या मनामध्ये वैचारिक गोंधळ, मानसिक द्वंद्व व संघर्ष सुरू होतो. म्हणून या अवस्थेत वादळी अवस्था असे दुसरे नाव आहे. या अवस्थेमध्ये परलिंगी व्यक्तीबद्दल ओढ, आकर्षण निर्माण होत असल्यामुळे या वयातील मुलांना लैंगिक शिक्षण घ्यावे. शिक्षणाद्वारे त्यांच्या शरीरामध्ये होणाऱ्या विविध बदलांची माहिती त्यांना घ्यावी आणि त्यांच्यामध्ये वैचारिक जागृती करावी. त्याचबरोबर मुलीला आईने व मुलाला वडिलांनी मार्गदर्शन करावे. त्यामुळे ते वाईट प्रवृत्तीकडे जात नाहीत. या वयातील मुले मुली संस्कारक्षम असल्यामुळे त्यांच्यामध्ये सहकार्य, विविध मूल्ये, प्रवृत्ती, राष्ट्रभावना अशा विविध संस्काराची रुजवणूक करावी. त्यासाठी सहली, मनोरंजक कार्यक्रम, स्नेहसंमेलन यासारखे कार्यक्रम राबवावेत. या वयात अधिक प्रमाणात वैचारिक बदल होत असल्यामुळे शिक्षकांनी व आईवडिलांनी मुलांना आपले विचार मांडण्याचे स्वातंत्र्य घ्यावे. त्याचबरोबर शाळेत शिक्षकांनी मुलांना स्वयं अध्ययनाची सवय लावावी. या अवस्थेतील कुमारावस्थांमध्ये स्व व मी पणाची भावना अधिक असल्यामुळे त्यांच्या या भावनेला कोणीही धक्का पोहोचवू नये. या वयात मुलामुलींवर शिक्षकांनी योग्य संस्कार केले तर मुलातील वैचारिक गोंधळ, दंत कमी होतो आणि या वादळी अवस्थेतून ते व्यवस्थित मार्गक्रमण करतात. कौमार्य अवस्थेमध्ये अनेक प्रकारचे बदल होत असल्यामुळे मुलांच्या आवडीनिवडी, अभिव्यक्ती, आविष्कारांमध्ये फरक पडतो. मुलांना स्वतःच्या सामर्थ्याची एक वेगळी जाणीव व्हायला लागते. त्याचबरोबर अनेक प्रश्नसुद्धा निर्माण होऊ लागतात. या काळातील मुलामुलींना लैंगिक फरकाची जाणीव होत असल्यामुळे त्यांना लैंगिक शिक्षण या अवस्थेमध्ये घ्यावे. त्याचबरोबर विविध प्रकारचे शिक्षणाद्वारे मार्गदर्शन करावे. शिक्षण, आई व वडिलांची भूमिका सर्वात महत्त्वाची असते. या वादळी अवस्थेतून हेच मार्गदर्शक मुलांना योग्यरित्या बाहेर काढू शकतात. प्रश्न दुसरा, विकासाचे वैशिष्ट्य किंवा तत्त्वे लिहा. हा प्रश्न 5 गुणांसाठी परीक्षेमध्ये येऊ शकतो. विकासाची वैशिष्ट्य किंवा तत्त्वे पुढील मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करता येतील. पहिला आहे संकलित. बालकाचा विकास होत असताना त्याच्या प्रत्येक कृतीमध्ये पुनरावृत्ती होत असते. या क्रियेच्या पुनरावृत्ती बालक विशिष्ट कृती पूर्ण करतो. एखादे मूल बोलायला लागल्यानंतर या बोलण्याच्या क्रियेमध्ये सर्वात अगोदर तो शब्द उच्चारायला लागतो. त्या विविध शब्दांचा उच्चार वारंवार करून त्या शब्दाचे उच्चार स्पष्टपणे करतो. अगोदरच्या या कृतीला संकलित स्वरूपाची क्रिया म्हणतात. बालकाच्या सर्व बारीक सारीक हालचालींची आणि कृतींची आपण नोंद ठेवू शकत नाही. व्यक्तीला संकलित स्वरूपातील बालकांची बोलण्याची किंवा रांगण्याची कृती दिसते.
दुसरा आहे क्रम. सजीवांच्या विकासाच्या एक विशिष्ट असा क्रम असतो. त्याच क्रमानुसार व्यक्तीच्या सामाजिक, भावनिक, मानसिक विकास घडून येतो. मूल जन्माला आल्यानंतर सर्वप्रथम ते रांगते. रांगल्यानंतर मूल कशाचा तरी आधार घेऊन चालायला शिकते. नंतर कशाचाही आधार न घेता स्वतंत्र चालायला शिकते. शेवटी ते धावण्यास शिकते. ही क्रिया एका विशिष्ट क्रमानुसार घडत असते. हीच प्रक्रिया बोलण्याच्या क्रियांमध्ये घडते. सुरुवातीला आई हा शब्द उच्चारतो, नंतर अनेक शब्दांचा उच्चार करण्याचा तो प्रयत्न करत असतो. प्रयत्नातून उच्चार करत असतो. कालांतराने मुलांमध्ये राग, द्वेष, मत्सर, हर्ष, आनंद या प्रकारच्या भावनांचा विकास होतो. तिसरा आहे सातत्य. व्यक्ती विकासाची प्रक्रिया ही सातत्याने चालणारी आहे. व्यक्ती आपले जीवन जगत असताना प्रत्येक क्षणाला काहीतरी नवीन अनुभव घेत असतो. या अनुभवातून व्यक्तीमध्ये अनेक गोष्टींचा विकास होतो. व्यक्तीला जीवन जगत असताना विविध अनुभवांना सामोरे जावे लागते. त्यामध्ये आनंदाचे, संघर्षाचे, द्वेषाचे, प्रेमाचे, मायेचे अशा अनेक अनुभवांचा समावेश होतो. या विविध अनुभवातून व्यक्ती काही निष्कर्ष काढतो आणि आपला सामाजिक, नैतिक, बौद्धिक, शैक्षणिक विकास घडवून आणतो. परिणामी कालांतराने व्यक्तीमध्ये विविध स्वरूपाचे बदल दिसून येतात. ही विकासाची प्रक्रिया निरंतर चालणारी आहे. चौथा आहे सामान्य ते विशिष्ट. व्यक्तीचा विकास हा सामान्य घटकांकडून विशिष्ट घटकांकडे होतो. नेहमी बारीक बारीक गोष्टी शिकत व्यक्ती मोठ्या गोष्टी शिकत असतो. उदाहरणार्थ, मूल लिहिण्या अगोदर त्या भाषेची विशिष्ट अशी बाराखडी काढायला शिकते. त्याही अगोदर ते हळूहळू अक्षर काढायला शिकत असते. त्यानंतर ते अक्षर गिरवते आणि लिखाणामध्ये प्रावीण्य मिळवते. ही प्रक्रिया स्थूलाकडून सूक्ष्माकडे प्रगत होत असते. विकासातील ही प्रक्रिया स्थूलतेनंतर प्राप्त होत असते. पाचवा आहे गती. विकासाचा वेग हा बाल्यावस्थेमध्ये सर्वाधिक असतो. लहान वयात बालकांचा शारीरिक व मानसिक विकास वेगाने होतो. बालक सर्व गोष्टी नव्याने अनुभवत असल्यामुळे प्रत्येक घटना तो विशिष्ट हेतूने लक्षात ठेवतो. उदाहरणार्थ, एखाद्या कोऱ्या पाटीवर कोणत्याही प्रकारचे अक्षर व्यवस्थित लिहिता येते व ते ठळकपणे दिसते. कालांतराने त्या पाटीवर अक्षर ठळकपणे दिसत नाही. अशा प्रकारे बालवयात बालकांच्या ग्रहणशक्तीचा वेग अधिक असतो. बालकांचे वय जसजसे वाढत जाईल त्याप्रमाणे विकासाचा वेगही कमी होत जातो. सहावा आहे व्यक्तिभिन्नता. प्रत्येक बालकाचा विकास हा इतर बालकांच्या मानाने भिन्न असतो. एखादे बालक कमी वयातच चालावयास, बोलण्यास शिकते, तर एखादे बालक विविध शारीरिक व मानसिक कारणामुळे चालावयास, बोलावयास उशिरा शिकत असते. त्यामुळे विकासामध्ये व्यक्तिभिन्नता मोठ्या प्रमाणात दिसून येते. पण ही भिन्नता अनुवंश आणि परिस्थिती या दोन घटकांवर अवलंबून असते. या विकासाच्या अवस्था साधारणतः सारख्याच असतात.
सातवा आहे संश्लेषण व पृथक्करण. बालकाचा विकास होत असताना काही बाबींचे संघटन होत असते तर काही बाबींचे विघटन होत जाते. संघटनामध्ये मुलाला एखाद्या घटनेचा आनंद होणे ही भावना एकाच वेळी दिसत असते, तर कधी रागाने विविध रूप बालकाला अनुभवायला मिळते. अध्ययनार्थ्याच्या मनात आत्मविश्वास वाढत असेल तर त्याचा परिणाम म्हणून अध्ययनार्थ्याच्या मनातील न्यूनगंडाची भावना कमी होत जाते. अशा रीतीने अध्ययनार्थ्यामध्ये जसा पृथक्करणात्मक विकास होतो त्याचप्रमाणे संश्लेषणात्मक विकास होत असतो. आठवा आहे प्राकथन. बालकाचे कोणत्याही वयात कोणत्या प्रकारचा विकास घडून येतो याबद्दल अनेक मानसशास्त्र्यांमध्ये एकमत झालेले नाही, पण साधारणतः या अवस्थेमध्ये हा अशा प्रकारे विकास घडून येईल अशी भविष्यवाणी करता येते. व्यक्तिविकासाचा अंदाज येण्यासाठी मानसशास्त्रज्ञांनी विकासाच्या विविध अवस्थांची निर्मिती केली आहे. त्यामुळे कोणत्या अवस्थेमध्ये कशा प्रकारचा शारीरिक व मानसिक विकास होईल याचे भाकीत करता येते, त्याची निश्चित दिशा सांगता येते. आज जे आपण अभ्यासले ते प्रकरण पहिले अध्ययनकर्त्याची वाढ आणि विकासाचे आकलन या प्रकरणाचा आपण अभ्यास केला. पुढील व्हिडिओमध्ये आपण प्रकरण दुसरे शिक्षण आणि व्यक्तिभेद याचा अभ्यास करणार आहोत.